नमस्कार, दंडवत प्रणाम. सुगरणीचा खोपा या आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आणि आता रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आहे आपली खानदेशी मसाला शेवभाजी. पहिल्याने गॅस सुरू करून घेऊ आणि नंतर तवा ठेवून कांदे भाजून घेऊ. तेल टाकून घेतलं आहे. आता भाजून घेऊ कांदा आणि तोपर्यंत दुसरी तयारी करू आपण. काढून घेतला भाजलेला आणि आता आपण खोबरं भाजून घेते. आणि त्याच्यासाठी काढलेले मसाले तुम्हाला मी तोपर्यंत दाखवते. एवढे मसाले आहेत हे. आता हा भाजलेला कांदा, लसूण. आज आपण खानदेशी मसाला शेवभाजी हे करणार आहोत आणि तेल वापरणार आहे आणि चवीसाठी मीठ, एवढंच साहित्य वापरायचं आहे आज आपल्याला. तुम्ही लक्षात ठेवा आणि तसंच बनवून खा. हे खोबरं आहे ते असंच भाजायचं, जास्त नाही भाजायचं. जास्त भाजलं की कडवट लागतं ते आणि भाजी अजिबात चांगली लागत नाही. तर तुम्ही असंच भाजा, जास्त नका भाजू. ते खोबरं काढून घेते पहिले मिक्सरमध्ये आणि हा गरम मसाला आणि गरम मसाला टाकून घेतला मी, तुम्हाला दाखवला इथे वाटीत होता एकच चमचा खोबरं आणि गरम मसाला असे खानदेशी जो मसाला आहे तो बारीक करून घेतला आणि हा काढून घेतलेला आहे. हे कांदे, हे लसूण हे आणि हे अद्रक हे तुम्हाला, आणि कढीपत्ता घ्यायचा आहे आपल्याला. कढीपत्ता ह्या भाजीत वाटून घ्यायचा आहे, वरून नाही टाकायचा. त्याची चव अशी वेगळीच असते, छान चव येते त्या वाटून. त्या दळून हा नुसतं वाटण हे वाटलं जात नाही, तर त्याच्यात पाणी टाकावं लागतं आणि पाणी टाकून वाटून घेऊया. भाजीसाठी एक तांब्या पाणी ठेवून घेते आणि गरमच पाणी वापरायचं भाजीला. जेवढ्या क्वांटिटीमध्ये भाजी करायची तेवढंच पाणी ठेवायचं. त्याच्यात आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढं वापरायचं, पण पाणी जरा जास्त. हे असं वाटण बारीक वाटली आणि फोडणीला घालू भाजीला आपण. तेल टाकून घेऊ आणि तेल जरा जरा जास्तच ह्या मोहरी टाकून घेते. तडतडल्या आता जिरं टाकून घेऊ.
जिरं पण छान फुलून आलं. आता हिंग टाकून घेते. आणि हे सगळं आहे ना आपल्याला कमी गॅसवर करायचं आहे, मंद गॅसवर. आणि हे जे आपलं खोबऱ्याचं आणि मसाल्याचं जे वाटण आहे ते टाकून घेते. म्हणजे गरम मसाला, खानदेशी गरम मसाला आहे तो, आणि वर्षभर टिकतो तो. आणि त्याच्यामध्ये ही थोडी धना पावडर टाकून घेते. ऑलरेडी धना पावडर आहेच आपली टाकलेली, पण अजून टाकून घेतली थोडी. आपला हा मसाला आहे ना हा चांगल्यापैकी तळला गेला आहे. आणि आता वाटण केलं होतं ना आपण, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीरच्या ज्या काड्या होत्या कवळ्या त्या ते टाक, जरा चांगलं परतून घेऊ आपण. आणि जो आपण मसाला दळला वाटण केलं त्या भांड्यात पाणी टाकून मिक्सरच्या इथे थोडं पाणी टाकून घ्यायचं. याच्याने मसाले असे छान फुलूनही येतील आणि शिजूनही जातील. अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, म्हणून त्याचा आदर करायचा असतो. आपण कार्यक्रमामध्ये पण पाहतो, जे लोक जेवायला जाताना हां एक ताट वाढून घेतात आणि अर्ध तर वायाच जाऊ देतात, असं नाही. सगळ्यात आधी तर याच्यामध्ये मीठ टाक, हळद टाकून घेते मी रंगासाठी. आणि ही जी मिरची आहे ना आपली काश्मीरी, ही सुद्धा कलरसाठीच टाकायची आहे. पण कसं तेल सुटलं आणि हे कालवून घेते अजून. हे पण याच्यासोबत छान असं शिजून जाईल मग. हे बघा, असं आपल्या जी आपण ग्रेव्ही केली आहे ना मसाला शेवभाजीला, तिला असं तेल सुटलं आहे. हे बघा किती छान असं तेल सुटलं, म्हणजे आपला जो मसाला आहे ना तो असा छान शिजला गेला आहे. आणि त्याच्यात आता आपण जेवढं लागलं आपल्याला तेवढं पाणी टाकून घेऊ. आता ही भाजी आहे ना मी कमीत कमी चार जणांसाठी करते. तुम्हाला जेवढ्या जणांसाठी करायची तेवढं सामुग्री घेऊन आणि तेवढ्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे. हे गरम पाणी आहे आणि गार पाणी भाजीला वापरायचं नाही, हे तुम्हाला आधी पण सांगितलं आहे मी. आणि अजून आपल्याला थोडं लागणार आहे, त्याप्रमाणे जेवढं लागेल तेवढं टाकून घ्यायचं आहे. छान आपल्याला रस्सा करून घ्यायचा आहे शेवभाजीसाठी. आपल्या शेवभाजीला अशी उकळी आली आहे आणि थिकनेस पहा तुम्ही, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता याच्यात बारीक चिरलेली अशी हिरवीगार कोथिंबीर टाकू. असा रस्सा तयार झाला आहे आपला. आता आणि या रश्यासाठी ही शेव घेतली आहे. शेव फक्त ही शंभर ग्राम आहे आणि ही आपल्याला चार पाच जणांसाठी पुरे होते. चार जणांसाठी तर नक्की होतेच होते, पण पाच ह्या रशामध्ये ही शेव आधीच ती एवढी घट्ट आहे, ग्रेव्ही जी आहे आपली ती आधीच एवढी घट्ट आहे आणि शेव टाकल्यावर ही शेव अजून घट्ट बनवते, म्हणून शेव जरा गार झाल्यावरच टाकायची, जास्त घाई करायची नाही शेव टाकताना. कधी पण भाजी आहे ना ती अशी मंद गॅसवरच शिजू द्यायची, म्हणजे तिला चांगलं असं तेल सुटतं आणि छान शिजते भाजी. जास्त मोठ्या गॅसवर भाजी शिजवायची नाही. एक तर घाई असली तर मध्यम गॅसवर, नाहीतर आपल्या मंद गॅसवरच शिजवायची. छान असं तेल सुटतं मग भाजीला, तरी येते भाजीला. ही आपली शेवभाजी तयार झाली आहे आणि हिला थोडं एक मिनटासाठी असं बंद करून घेतलं होतं मी. खूप छान अशी तरी झाली आहे आपली शेवभाजी, मसाला शेवभाजी. आणि त्याच्यामध्ये आपल्याला शेव टाकून घ्यायची आहे. हे शेव टाकून घेणार आहे आणि याच्यासोबत बाजरीच्या भाकरी करून खा, नाहीतर मग पोळ्या करून ही करून खा, भातासोबत खा, ज्याला वाटलं तो भातासोबत खाऊ शकतो. इतकी सुंदर आणि अप्रतिम लागते आहे खानदेशी शेव मसाला शेवभाजी असं म्हणता येईल. चला तर मग तुम्ही पण बनवून खा, आम्ही पण बनवून खातो. मी आता भाकरी करते आणि तुम्हाला जर का तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय आणि काळजी घ्या स्वतःची. अशी झाली आपली छान छान आजची शेवभाजी. करून खा तुम्ही.